लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीसाठी 199 कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. योजनेच्या प्रसिद्धीसाठी 199 कोटी 81 लाख 47,436 रुपयांच्या निधीला महिला आणि बालविकास विभागानं मंजुरी दिली. फोन कॉल, सिनेमागृह, ST stand, metro, railway आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी या योजनेची प्रसिद्धी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीसाठी आता तब्बल 199 कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. आधीच ही योजना जाहीर केल्यानंतर सरकारी तिजोरीवर भार येतोय असा आरोप सध्या केला जातोय आणि या सगळ्यातच आता या योजनेच्या प्रसिद्धीसाठी तब्बल 199 कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे.
हा लाडक्या बहिणींचा प्रचार नसून हा त्यांचा निवडणुकीचा प्रचार आणि तो जनतेच्या पैशाने होतो. यालाच हप्तेबाजी म्हणतात. सरकारी तिजोरीतून हप्तेबाजी सुरू आहे. हे राज्याच्या इतिहासामध्ये प्रथम घडत आहे. जनतेच्या कराच्या पैशातून इतकी मोठ्या प्रमाणात हप्तेबाजी होते.
Zee 24 taas.